राधानगरी धरणाचे 6 स्वयंचलित दरवाजे उघडण्यात आले आहेत. भोगावती आणि दूधगंगा या नदीला महापूर आला. काळम्मावाडी धरण आता 80% भरल्याची माहिती समोर येते. राधानगरी धरणाचे 6 स्वयंचलित दरवाजे हे उघडण्यात आलेले आहेत. राधानगरी आणि काळम्मावाडी धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस होतोय आणि यामुळे दूधगंगा आणि भोगावती नदी काठावरील गावामध्ये महापुराची तीव्रता वाढत आहे. नागरिकांनी सतर्क राहावे, वाहत्या पाण्यात जाऊ नये असं आवाहन तहसीलदार यांच्याकडून करण्यात आलेलं आहे. आपले प्रतिनिधी अमर सिंग पाटील आपल्यासोबत जोडलेले आहेत. अमर, काय अधिकची माहिती?
गेल्या 4 दिवसापासून नीलम पाऊस पडत आहे जोरदार आणि पाणलोट क्षेत्रामध्ये राधानगरी आणि कोयना धरण हे पूर्ण भरलेले आहेत सध्या आणि राधानगरी धरण 100% भरल्यामुळे नदी पातळी झपाट्याने वाढत आहे. ज्या वेळा भोगावती काठाला दूधगंगा आणि भोगावती नदी काठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिला असला तरीही पावसाचा जोर कमी झाला नाही तर पाऊस पाणी हे शहरातील ठराविक भागामध्ये येऊ शकते आणि तसे येण्यास सुरुवात झालेली आहे. त्यामुळे राधानगरीचे 6 दरवाजे उघडल्याने आता कोल्हापूर शहरातील धास्ती वाढलेली आहे. कोल्हापुरामध्ये आता शाहूपुरीच्या 2 गल्ल्यामध्ये पाणी आलेलं आहे आणि एक असेंब्ली रोडला म्हणजे 2 ठिकाणी पाणी आलेलं आहे. जर हे पाऊस असाच वाढत राहिला तर कोल्हापुरातील परिस्थिती ही वेगळी होऊ शकते आणि महापूर येऊ शकतो. नीलम,
धन्यवाद अमर, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.